नमस्ते. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे की तुम्ही मोठे नका होऊ, मुलांना मोठं होऊ द्या. हा काय विषय आहे पण नवीनच, तुम्ही मोठे नका होऊ, मुलांना मोठं होऊ द्या. माझा म्हणण्याचा उद्देश एवढा आहे की बरीचशी लोकं नोकरीला लागल्यानंतर क्वालिफिकेशन वगैरे वाढवतात. काही लोकं जे डिप्लोमा आहेत ते BE करतात, BE आहेत ते ME करतात, MA आहेत ते PhD करतात. तर माझ्यावर तसंच म्हणजे वेळ आली होती की मी डिप्लोमा केला, परिस्थितीमुळं मला डिप्लोमाच्या पुढं काही जास्त शिकता नाही आलं. तर मी काय ठरवलं की आता आपण क्वालिफिकेशन वाढवायचं नाही. जर समजा क्वालिफिकेशन वाढवलं तर आपल्याला BEला फी भरपूर भरावी लागेल, आपल्या घरच्या जबाबदाऱ्या आहेत. मग आपण क्वालिफिकेशन वाढवून काय जास्तीत जास्त एखादं प्रमोशन मिळेल, 1000-500 रुपयाचा फरक पडेल पगारामध्ये, तर दुसरं काय अचिव्हमेंट होणार नाही. मी ते शिक्षणाचा पुढं शिकायचं नाद सोडून दिलं, म्हणजे जाऊ दे, आता झालं तेवढं पुष्कळ झालं. आणि त्याच्यावरच मी फक्त कमी क्वालिफिकेशनवर तेवढा त्या जॉब केला. ते समोरच्या माणसाचं क्वालिफिकेशन कमी आहे म्हणजे तो तुमच्यापेक्षा ब्रिलियंट नाही किंवा असे काही समजण्याचा अर्थ नाही, कारण डिग्रीचा आणि इन्कमचा आणि हुशारीचा काही संबंध नाही आहे. कारण बरेचसे जास्त शिकलेले असतात पण त्यांना व्यवहारात ते चालत नाहीत. तर त्यामुळं मी काय पुढं शिकलो नाही. मी काय केलं, जास्तीत जास्त मुलांच्या शिक्षणावर भर दिला. म्हटलं मुलांना आपण जास्तीत जास्त शिकवू, आपल्याला नाही शिकायला मिळालं ते शिकतील. तर मग मी पुढं शिक्षणाला काही जास्त खर्च केला नाही आणि मग मुलींनाच शिकवलं पुढं. मला काही नोकरीमध्ये काही जास्त फरक पडला नाही पेमेंटमध्ये वगैरे. तर आणि बरेचसे लोकं काय करतात की मुलांकडं लक्ष न देता स्वतःचे स्वप्न पूर्ण करायचा प्रयत्न करतात. आता समजा एखाद्याकडं 1 BHK, तर तो काय करतो की 2 BHK घेण्याचा प्रयत्न करतो. सगळे पैसे तो तिकडं फोकस करतो, तिकडं घालवतो. मुलांना क्लास कमी दर्जाचे लावणार, बाकीच्या गोष्टी ॲडजस्ट करणार. एखाद्याकडं मारुती 800 आहे, तो काय म्हणणार, चला आता मी स्विफ्ट घेतो. मुलांकडे दुर्लक्ष करणार, मुलांच्या फी नाही भरणार, मुलांना चांगल्या प्रकारचे क्लासेस नाही लावणार. 2 BHKवाला तो काय करणार की 3 BHK घेण्याचा प्रयत्न करणार. 3 BHK घेण्याचा प्रयत्न करणार, सगळे पैसे त्याचे तिकडे जाणार जे एक्स्ट्रा आलेले आहेत. तर आम्ही काय केलं, आमची स्वप्न थोडी कमी ठेवली सुरुवातीला. आम्ही काही कुठं महाबळेश्वरला फिरायला गेलो नाही. गेलो म्हणजे नाही असं एकदमच नाही, पण असं खूप काय आम्ही फिरलो नाही. जा इकडे गोव्याला आली सुट्टी की जा तिकडं महाबळेश्वरला, आली सुट्टी की जा इकडं कर्नाटकमध्ये, आली सुट्टी की जा इकडं कोकणात. कारण आमचा फोकस एकच होता, आम्हाला मुलींना मोठं करायचं होतं. त्यामुळं मला बऱ्याच वेळा मिसेस म्हटली की तुम्ही आम्हाला कुठं फिरायला नाही नेलेलं. तर काही गोष्टी मिळवण्यासाठी काही गोष्टींचा त्याग करावा लागतो.
त्यामुळं मी काय असं खूप मजा आजा वगैरे काही केली नाही की मुंबईला गेला, जीवाची मुंबई केली, इकडे गेला, तिकडे गेला आणि बऱ्याचशा गोष्टी मी लिमिटमध्ये केल्या. मला फक्त एक पोरांना शिकवायचं, मुलींना शिकवायचं. तर त्यामुळं मुलींना मला जास्त पैसा खर्च करता आला. मी कधी 1 BHKचं कधी 2 BHK करायचा प्रयत्न केला नाही, कारण मला त्यांचं करिअर महत्त्वाचं होतं. त्यामुळं अजूनही माझं 1 BHK आहे जो मी भाड्याने दिलेलं आहे. प्लॉट माझा घेतलेला 2 गुंठ्याचा तसाच पडलेला आहे, त्याच्यावर काही कन्स्ट्रक्शन वगैरे काही केलं नाही. कारण तुमचं मेन जो प्रायोरिटी आहे ती मुलांच्या शिक्षणाला आणि मुलांच्या करिअरला दिली पाहिजे, तेव्हा तुम्ही आयुष्यामध्ये सक्सेस होता. आता मग मिसेसची जी तक्रार होती की तुम्ही आम्हाला कुठे फिरायला नेलं नाही, मला ऑफिसमध्ये पण म्हणायचे, अरे आम्ही इकडे गेलो 4 दिवस, तिकडे गेलो 4 दिवस, तू घेऊन जात जा कुठंतरी फॅमिलीला फिरायला. तर मी काय तेवढं काय लक्ष देत नव्हतं त्यांच्याकडं. आणि आज अशी परिस्थिती की मुली शिकल्या, त्यांच्या पायावर उभे राहिल्या, त्यांनी आईला 2-3 वेळा अमेरिकेला नेलं, एकदा कॅनडाला नेलं, मला एक महिना अमेरिका फिरून आणलं. मी काय केलं, फक्त आधी जे आपल्याला जे फिरायचं आहे ते आम्ही नंतर फिरलो. आता सगळे लोक महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात फिरायला इकडे गेले, तिकडे गेले, सिंगापूरला गेले. आम्ही डायरेक्ट अमेरिकेला एक महिना जाऊन आलो. मिसेस एक 15 दिवस कॅनडामध्ये होती, 2 वेळा अमेरिकेला गेली. हे सगळं शक्य झालं मुलांच्या करिअरवर फोकस केल्यामुळं. आणि मी काय मोठं घर माझ्या ह्याच्यावर घ्यायचा प्रयत्न केला नाही. मला काय मोठं व्हायचं नव्हतं, मला मुलांना मोठं करायचं होतं, म्हणून आम्ही मुलींसाठीच खर्च केला पैसा, कर्ज काढले बँकांचे, 1 BHK तर 1 BHK. आणि तिचे रिझल्ट असे मिळाले की मुलगी सर्व्हिसला लागल्यानंतर तिने डायरेक्ट 3 BHK flat घेतला एकदम पॉश सोसायटीमध्ये. की म्हणजे लोकही असे तोंडात बोटं घालायला लागले की ह्यांनी एवढा मोठा फ्लॅट कसं काय घेतला. त्या फ्लॅटची किंमत त्यावेळी होती साधारण 1 कोटी 60 लाख रुपये, 1200 स्क्वेअर फूट, 3 BHK, खूप मोठाच्या मोठा फ्लॅट आहे. मला काय म्हणायचं आहे की कोणत्या वेळी कोणती गोष्ट केली पाहिजे ह्याला महत्त्व आहे. तुम्ही जर फ्लॅट वगैरे घेत बसली, एकाचे दोन, दोनाचे तीन, दोन मुले, मग दोघांना दोन होतील, तर तुमचे स्वप्न खूप लिमिटेड आहेत. मुलांना प्रॉपर्टी करून नका ठेवू, मुलांना प्रॉपर्टी कशी करायची, पैसे कसे कमवायचे हे शिकवा. तर मी त्या पद्धतीने सक्सेस झालो. तुम्हाला जर समजा पटलं की बा हा बरोबर बोलतो आहे, की यांचे विचार बरोबर आहे, तर ते ॲडॉप्ट करा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. मी कमीत कमी जे काही सांगाल ते तुमच्या फायद्याचं सांगाल, चुकीचं तर काही सांगणार नाही. तर आपलं क्वालिफिकेशन वगैरे मी काही वाढवत बसलो नाही, मुलांना शिकवलं त्याचा आज मला गर्व आहे, मला फायदा आहे. मी कमी शिकलो असलो, मला थोडीशी कुठं ऑफिसमध्ये वगैरे थोडंफार हेटाळणी झालं असेल, मला काय त्यांनी फरक पडत नाही.
तर बघा तुम्ही कसं वाटते माझे विचार, तुम्हाला योग्य वाटलं तर ॲडॉप्ट करा, नक्कीच फायदा होईल. व्यावहारिक निर्णय घेणं खूप महत्त्वाचं आहे. 4 फ्लॅट घेणं आणि मुलगा नोकरीला न लागणं याचा काही उपयोग नाही, कारण तुम्ही किती जरी कमवलं तर तो त्याला ते पुरत नाही. मग त्याला फक्त शिकवा की कमवायचं कसं, त्याच्यासाठी कमवून नका ठेवू. तर माझं जर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे कमेंट्स काय असतील तर द्या. माझ्यासारखं तुम्ही पण चॅनल चालू करू शकता, जे मी पण सबस्क्राईब करेल. तुम्हाला काय मदत लागली तर ती पण.